नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाठचं वातावरण बघूनच तुम्हाला समजलं असेल की मी गावी आलो आहे. आज सकाळीच गावी आलो. आज आहे 20 तारीख. तर आल्यानंतर काय मला व्हिडिओ बनवता आला नाही किंवा येतानाचा व्हिडिओ काय बनवता आला नाही. तर बोललो आज एक व्हिडिओ बनवूया, आता बाहेर जातोच आहे. तर पावसाचं वातावरण बघू शकता मे महिन्यामध्ये. हे बघा, आताच पाऊस पडून गेला आहे आणि असं वातावरण आहे गावी सगळं. तर आता वाजलेत दुपारचे 3:30. ताईबरोबर चक्कीवर चाललो आहे. तर बघूया तुम्हाला काय दाखवता येतील तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला बघूया काय काय पाहता येईल ते आपल्याला. हे बघू शकता वातावरण कसं झालं आहे, जमीन सगळी भिजून गेली आहे. आपलं जून जुलैमध्ये जसं वातावरण असतं तसं आता हे मेमध्ये पाहायला मिळतं आहे. आणि हे आंबे लागलेत, क्वचितच आंबे दिसतात, यंदा तर नाही आहे आंबे. तर असं सध्या वातावरण आहे गावचं. इकडे सगळे झोपलेत, दमून आलेत. आणि आता हे ताईबरोबर चक्कीवर जायचं आहे. पावसातून बघूया कसं न्यायला जमते तसं घेऊन जाईन. तरी बघा गावी अशी दळणं न्यायला लागतात खांद्यावर ना. आणि हे वातावरण बघू शकता कसं झालं आहे पाऊस पडल्यानंतर. हे विहार, हे पिंपळाचं आहे काय? पिंपळाचं आहे का हा बुंदा? कोण आहे हा?
सातवी.
सातवीत आहे काय? ते कोण आहे वरची मंडळी कोण आहे?
होय. हे बघ, कधी पण खाली येईल. हे बोलो, कधी पण खाली येईल. तरी पाहू शकता गावचं वातावरण कसं झालं आहे बघा. त्या साईडला असं धुकं आलं आहे आणि पक्ष्यांचे आवाज एकदम क्लिअर ऐकायला येतात पावसाळ्यातून. आणि एक वेगळा सुगंध सुटला आहे मातीमध्ये. मेमध्ये असा पाऊस पडतोय तर मग पुढे काय हालत होईल काय माहिती. आता हा रस्ता चालत चालत मग आम्हाला सरळ जायला लागेल, कारण दुसरा एक शॉर्टकट आहे पण तिकडे तो वापर कोण करत नाही त्या रस्त्याचा. त्याच्यामुळे मग हा रस्ता मोकळा असल्यामुळे ह्या रस्त्यानेच जातो आम्ही. तरी अशी बोचकी न्यायला लागतात खांद्यावर टाकून.
बघ किती पाणी भरलं गेलेलं आहे.
हो, आणि ही बघू शकता काजूची झाडं वगैरे. आणि ते अळूचं झाड आहे एक. आता अळू लागलेत का नाही माहिती, कच्चे आहेत अळू. ते बघा.
ते बघ, तो वरती बघ. हे ते वरती. दिसलं?
कुठे?
हे काय?
हे ना?
हा.
हां हां, तेच. खूप छान लागतात पिकले की. कोकणामध्ये असंच असतं, कुठे जंगलामध्ये आपल्याला काही ना काहीतरी आपल्याला भेटत राहतं खाण्यासाठी. ज्यांना माहिती असतं जंगलात काय काय आहे तेच खाऊ शकतात ते, नाहीतर कुठलीही गोष्ट आपण खाऊ शकत नाही अशी माहीत असल्याशिवाय. इथे बघा आंबे लागलेत. तर चला आता आपली जवळपास चक्की आली आणि हे ऑफिस आहे या साईडला.
बघ इथे.
तर चला आता चक्कीजवळ पोचतोय. चक्की थोडी लांबच आहे पण काय करणार, यायला लागतं. तिकडून रस्ता आहे त्या साईडने, पण आम्ही असा वळसा मारून येतो, त्याच्यामुळे थोडंसं दमायला होतं. हा निसर्गसंपन्न गाव, सह्याद्रीच्या अगदी पायथ्याशी आहे.
हा आमचा स्टॉप आणि इकडे आहे ती चक्की. बघूया आता किती वाजता चक्की दळून देता येते, त्याप्रमाणे मग न्यायला लागेल. हे बघा चक्की. आम्ही लहानपणी आमचं इथे दुकान, म्हणजे इथे दुकान असायचं. चक्कीवर आलो की दुकानातून काहीतरी घ्यायचं आणि खाली चक्की. अशी ही आमच्या गावाला लालपरी येते, तिथं वळते आणि मग दुसऱ्या गावात जाते, जिथे कातुर्डी पण असू शकते किंवा निवळीसुद्धा असू शकते, त्या साईडला जाते. तिथून मग परत रिटर्न येते आणि मग ती शेवटची गाडी होती जाणारी 5:30च्या आसपास काहीतरी. तर मंडळी पाहू शकता तुम्ही, आता बघा कसं दळण घेऊन चाललो आहे. वरती पाऊस पडतोय आणि असं दळण घेऊन जायचं आहे. तर आम्ही दुसऱ्या रस्त्याने जातो आहे. इकडे ताई वगैरे आणि काकी आहे, ते पुढे चालले आहेत. पाऊस आहे आणि छत्री पकडून असं जायचं आहे. तर मे महिन्यात असा पाऊस आपल्याला अनुभवायला मिळतो यावर्षी गावी. पावसात लग्न पण पावसातूनच झाली आता गावी. होय होय. तर चला सावकाश बोलतोय ताई जायला, कारण खाली असा एकदम बुळबुळीत झालं आहे त्याच्यामुळे. तर ह्या ब्लॉगमध्ये एवढं दाखवण्यासारखं होतं, कारण पाऊस असल्यामुळे मी कुठं बाहेर गेलो आहे ना. बघूया उद्या तुम्हाला काय दाखवता येईल ते दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर चला हा व्हिडिओ आता इथेच थांबवतो, भेटू पुढच्या भागामध्ये.